नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या नवीन रेसिपीमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. आज आपण ना मस्त अशी हॉटेलमध्ये आणि ढाब्यावर मिळते त्याच्यापेक्षा पण खूप टेस्टी घरचे कमीत कमी मसाले वापरून हिरवीगार अशी पालक पनीर बनवणार आहोत, ते पण साध्या सोप्या पद्धतीने. चला रेसिपीला सुरुवात करूया. ही बघा पालकची एक ना मोठी जुडी मी घेतली आहे. पालक नेहमी ना ताजा हिरवा आणि टवटवीत घ्यायचा आणि कोवळ्या देठासकटच मी पानं घेतली. ती ही ना मी चांगली निवडली म्हणजे किडलेली पानं असतात ती आणि पिवळी पानं ती काढून टाकायची. दोन वेळा स्वच्छ धुतली आणि बघा ही नितळत ठेवली आहे मी. पालकचा हिरवा रंग टिकून राहण्यासाठी ना आपण एक ना टीप वापरायची आहे, ते आपण बघू पुढे व्हिडिओत. प्रथम आपण काय करायची, पालकची पानं आहेत ना ती गरम पाण्यात चांगली ना 7 ते 8 मिनटं उकळून घ्यायची. म्हणून तिकडे ना कढईत ना पाणी उकळत ठेवलं आहे. आणि हे बघा पनीर घेतलेलं मी 300 ग्राम, ते चांगलं धुतलं आणि त्याचे चौकोनी तुकडे करून घेतलेत. पनीर पण नेहमी मी ना धुवून घेते. पानं बघा किती कोवळे आहेत, ते बघा देठ लगेच तुटतो. ह्याची ना भाजी ना खूप चविष्ट होते कोवळ्या पानांची. हे बघा इकडे ना कढईत ना पाणी उकळत ठेवलं आहे. आता मी तुम्हाला ना साहित्य दाखवते. पालकची एक मोठी जुडी, लाल तिखट आणि धनाजिरा पावडर, चवीनुसार मीठ, थोडंसं जिरं आणि कोथिंबीर घेतली बारीक चिरून, एक मीडियम साईजचा टोमॅटो तो पण चिरून घेतला आहे, 5-6 हिरव्या मिरच्या कमी तिखटवाल्या, 5-6 लसणीच्या पाकळ्या, थोडंसं आलं आणि एक मीडियम साईजचा कांदा तो पण चिरून घेतला आहे आणि पनीर घेतलं आहे चौकोनी तुकडे करून. आणि घेणार आहे किचन किंग मसाला, थोडं तूप, थोडं तेल आणि घरचं क्रीम आणि अमूल बटर. इकडे ना कढईत पाणी उकळत ठेवलं आहे.
थोडंसं मीठ टाकते.
मीठ टाकल्यामुळे ना पालकचा हिरवा रंग टिकून राहतो आणि त्याला पालकला ना चव पण छान येते. पाण्याला छान उकळी आली, आता आपण त्यातून थोडी थोडी करून पानं टाकूया. हे बघा अशी हलक्या हाताने, कारण उकळलेलं पाणी आहे. नंतर काय करायचं, खालची पानं उकळलेली आहेत ना ती वरती घ्यायची आणि वरची पानं पुन्हा खाली टाकायची, म्हणजे वरची पानं पण शिजायला पाहिजे म्हणून. असं ना 7-8 मिनटं ना ही चांगली पानं उकळून घ्यायची. हे बघा
हे उकळले. मीठ टाकल्यामुळे ना पालकचा ना हिरवा कलर तसाच राहतो.
पालक ना वर खाली करून 7 ते 8 मिनटं छान उकळून घ्यायचा, म्हणजे त्याची तुरट चव पण निघून जाते आणि पालक मऊ पण होतो आणि चवीला पण खूप छान लागतो. गॅसची फ्लेमला हायच ठेवले, 7 ते 8 मिनटं चांगलं त्याला शिजू देऊया.
7 ते 8 मिनटं झाली, पालक बघा छान शिजलाय. आता ना गॅस बंद करते. आता आपण एक बाउल घेतलाय, त्याच्यात ना थंड पाणी टाकूया.
शिजून घेतलेलं पालक ना हे बघा मी थंडगार पाण्यात टाकते आणि ह्याच्यापेक्षा बर्फाचं पाणी वापरलं तुम्ही तरी पण चालेल. ह्याच्यामुळे काय होतं, हिरवा रंग ना तसाच राहतो.
सगळा पालक ना थंड पाण्यात टाकला, आता आपण गाळून घेऊया.
थंड पाण्यात टाकलेला पालक ना असं चाळणीवर ठेवायचा, म्हणजे त्यातलं सगळं पाणी ना निघून जातं.
किचन किंग मसाला आणि थोडंसं अमूल बटर. आता आपण ना पनीर घेऊया थोडंसं शॅलो फ्राय करून. कढई गरम करत ठेवली आहे.
कढई गरम झाली त्याच्यात एक चमचा मी तूप टाकते. मी ना पनीर शॅलो फ्राय करून घेणार आहे, कारण भाजीत टाकल्यावर पनीर कधी कधी तुटतं म्हणून. तसं तुम्ही नाही केलं तरी पण चालतं, असं काही नाही करायलाच पाहिजे.
पनीर ना कमी जास्त घेतलं ना तरी चालतं. मी एक मोठी जुडी म्हणून 300 ग्राम घेतलं आहे.
फक्त ना 4 ते 5 मिनिटच मी चांगलं त्याला परतून घेणार आहे.
हे बघा पनीर फ्राय करून झालं. आता ना मी गॅस बंद करते. त्याचं ना वाटण करून घेऊया आपण. हे बघा कांदा, तुम्हाला तिखट आवडत जास्त असेल ना तुम्ही हिरव्या मिरच्या घेतलात, तिखटवाला घेतलात तरी चालेल. आपण ते थोडे ना मसाले ॲड करणार आहोत, गरम मसाला वगैरे, म्हणून मी कमी घातल्यात मिरच्या. आलं हे काय थोडंफार कमी जास्त आलं तरी चालतं. टोमॅटो,
Palak paneer थोडं तिखटच छान लागतं.
मिरच्या मी तोडून टाकते.
हे बघा आता आपण ना वाटण करतोय, त्याच्यात ना कोथिंबीर टाकायची, म्हणजे वाटण छान असं हिरवंगार होतं, म्हणजे पालक पनीरचा कलर बिलकुल बदलत नाही. काय काय जणांचं पालक पनीरचं कसं असतं, चॉकलेटी कलर येतो, म्हणजे ते लोकं कोथिंबीर वाटणात वापरत नाही म्हणून. या हिरव्या वाटणामुळेच ना पालक पनीर आपलं छान हिरवंगार होतं. आता आपण हे एकदम बारीक वाटून घ्यायचं.
पाणी न घालता. हे बघा, वाटण वाटून झालं आपलं. हे बघा, मस्त हिरवगार झालं आहे ना. चला आता आपण ना हे
आता आपण ना मिक्सरचं दुसरं मोठं भांडं घ्यायचं, त्यात पालकची पानं टाकायची शिजवलेली आणि छान अशी त्याची प्युरी बनवून घ्यायची.
पालक टाकूया. सोडून टाका, गोळा असतो ना, मग ते याचंच मिक्सरचं भांडमध्ये अडकत राहतं असं.
पाणी न घालताच वाटून घ्यायचं.
बघा, पालकची पण प्युरी बनवून झाली. दाखवते मी चमच्याने. हे बघा असं. चला आता आपण palak paneer बनवायला घेऊया.
कढई गरम झाली, आता त्याच्यातनं आपण 2 ते 3 चमचे तेल टाकूया.
तेल गरम झालं तर आपण त्याच्यात जिरं टाकूया. त्याच्यात हे आपण जे वाटण केलं ना हिरवं, ते टाकूया. छान परतून घ्या. छान सुगंध आला हिरव्या वाटणाचा, जिऱ्याचा.
2 ते 3 मिनटं छान त्याला परतून घेऊया.
लाल मसाला आणि धना जिरा पावडर टाकूया आणि अर्धा चमचा किचन किंग मसाला. हे पण छान परतून घेऊया. हे बघा, हे वाटण हिरवं होतं ना, त्याच्यामुळे ना आपलं palak paneer एकदम हिरवंगार होणार दिसणार.
आता कढईवर झाकण ठेवून ना 4 ते 5 मिनटं ना हिरवं वाटण ना चांगलं शिजवून घेऊया, म्हणजे आता कच्चेपणा निघून जाण्यासाठी. 4 ते 5 मिनटाचं झाकण काढलं, आता बघा मसाला चांगला शिजला आहे, परतून घेऊया थोडा. आता आपण याच्यातनं 1 चमचा मीठ टाकूया.
पुन्हा छान परतून घेऊया.
गॅस ना तुम्ही कमी जास्त करू शकता. आता याच्यातनं तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हळद पण टाकू शकता, पण मी नाही टाकणार आहे. वाटण चांगलं शिजलं, आता मिक्सरचं भांडं धुतलेलं पाणी त्यात टाकूया.
छान आपण परतून घेऊया.
गॅसची फ्लेम ना पुन्हा वाढवायची आणि पालकची प्युरी त्याच्यात ॲड करायची.
आपल्याला पालकची प्युरी टाकूया.
आता त्या मसाल्यात ना प्युरी छान मिक्स करून घ्यायची, हे बघा असं ढवळून ढवळून.
आता हे थोडं ना घट्ट वाटतं म्हणून याच्यात ना मिक्सरचं भांडं धुतलेलं पाणी ॲड करूया. जास्त घट्ट पण नाही करायचं, जास्त पातळ पण नाही, मीडियम ठेवायचा.
पाणी
आणि पुन्हा छान ढवळून ना त्याला शिजवून घ्यायचं. बघा आला ना हिरवा कलर.
टेस्ट बघितली, आणखी अर्धा चमचा मीठ टाकते मी. त्याला आता ना 8 ते 10 मिनटं शिजू देऊया. गॅस ना एकदम लो करते मी, झाकण ठेवते, शिजून दे. 8 ते 10 मिनटं झाली. मध्ये एकदा मी त्याला चेक केलेलं.
थंड झाला ना का आणखी घट्ट होणार.
आता त्याच्यातनं आपण
आता ह्याच्यात ना मी 1 चमचा ना घरचीच क्रीम वापरणार आहे. तुम्ही अमूलची फ्रेश क्रीम वापरली तरी पण चालेल. मी एकच चमचा टाकणार आहे, मला जास्त क्रीम आवडत नाही. तुम्ही जास्त आवडत असेल तुम्हाला तर तुम्ही 2 ते 3 चमचे टाकलात तरी पण चालेल.
मिक्स करून घेऊया.
आता ना क्रीम छान मिक्स करून घेऊया. क्रीम टाकल्यामुळे ना हॉटेल किंवा ढाब्यावर जशी palak paneer मिळते ना त्याची टेस्ट येते. पालकमध्ये आपण ना सगळे मसाले क्रीम टाकलं, पालक चांगलं शिजलं. आता त्याच्यात आपण पनीर टाकूया.
पनीर टाकते मी,
हळूहळू टाकायचं ना त्याचे शिंतोडे असे उडतात.
हळू टाका ना सगळं ते. ते पण मिक्स करून घेऊया व्यवस्थित पनीर.
आता पनीर याच्यात ना एकदम हलक्या हाताने ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि 5 मिनटं याला आपण शिजू द्यायचं, झाकण नाही ठेवायचं.
आणि थंड आलं का आणखी घट्ट होतं, जास्त मी घट्ट नाही केलं आहे. 5 मिनटं झाली, मस्तच झालं आहे. चला आता ना मी गॅस बंद करते आणि तर थोडं थंड होऊ देते, मग सर्व करूया.
आता ना मी गॅस बंद करते आणि शेवटी बटर टाकते.
बघा एवढंसंच थंड होऊ देते.
5 मिनटं झाले तर बटर छान असं मिक्स करून घेते.
झालं, आता आपण सर्व करूया बाउलमध्ये. आता इथे ना मी कढई ठेवते, गरम आहे ना म्हणून.
आता मी एक ना बाउल घेतला आहे, बाउलमध्ये सर्व करते. बघा किती सुरेख हिरवा कलर आला आहे बघा. मस्त असं palak paneer आपलं झालं, जबरदस्त दिसतंय. जेवढं दिसायला छान दिसतं ना तेवढं चविष्ट पण अप्रतिम आहे. आणि हे आपण ना तंदुरी रोटी, नान, भाकरी, चपाती किंवा जिरा राईस बरोबर पण खाऊ शकतो.
हे बघा, साध्या सोप्या पद्धतीने झटकीपट बघा आपण palak paneer बनवलं आणि भरपूर पण झालं आहे बघा.
एवढं राहिलं.
हे बघा किती सुंदर आणि मस्त असं साध्या सोप्या पद्धतीने आणि घरच्याच साहित्यात झटकीपट हिरवगार palak paneer आपण बनवलं. विकत मिळतं ना हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावर, त्याच्यापेक्षा पण खूप भारी झालं आहे, जबरदस्त असं. माझ्या पद्धतीने मी तुम्हाला बनवून दाखवलं. माझी पद्धत तुम्हाला जर आवडली तर तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.